श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा सन 2025 प्रथम वर्ष. आज आठवा दिवस. माऊली, दुपारची वेळ आहे. सकाळचा तांदूळवाडी ते उपरी हा प्रवास पूर्ण करून आज दुपारच्या विश्रांतीसाठी या ठिकाणी उपरी या ठिकाणी दिंडीने विसावा घेतलेला आहे. पुढील प्रवास आपण बघूयात. या दिंडी सोहळ्यामध्ये आपण एक दोन दिवसामध्येच पंढरपूरमध्ये पोचतो आहे. त्या अगोदर आपण वाखरीचं रिंगण घेणार आहोत, बघणार आहोत. याचं आपल्याला यूट्यूबवरती पाहायला मिळेल. कृपया आपला यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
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 ज्ञानोबा तुकाराम जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय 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 जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
आता कैसी जाऊ घरा.
संत दर्शनाचा धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा.
संत दर्शनाचा,
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा,
धन्य आज दिन संत दर्शनाचा, आज दिन संत दर्शनाचा.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा,
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा.
अनंत जन्माचा.
आज वारीचा आठवा दिवस आणि दुपारची संत पंगत हे आपल्या गावचे सुपुत्र युवराज घाडगे यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी भाळवणी या ठिकाणी युवराज घाडगे यांची संत पंगत आहे. दुपारचा मस्त असा जेवणाचा बेत आहे. भात, बटाट्याची भाजी, फ्लावर, त्यानंतर लाडू, त्यानंतर आहेत बॉम्या कुरकुरे आहेत, तळण आहे. सुंदर असा बेत आहे. आस्वाद घ्या तुम्हाला आणि यानंतर पुढील वाटचाल आपण सुरू करू. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासामध्ये.
चप्पल ठेवा नव्हे तुम्हाला.
महाराज.
पावला नैवेद्य जेवला नामयाचा अच्युता वामना दशरथ जेवितोबा कृष्णा पांडुरंगा पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
कुणाला काय म्हणू नका बरं का, चेष्टा बिष्टा करू नका जेवताना.
करा, डान्स करा, डान्स करा.
चला, झेंडेकरी. उभं नाही, खाली बस, पडेल. हा. एक एक पाऊल पुढे, एक एक पाऊल पुढे, एक एक पाऊल पुढे, झेंडा सरळ लागला.
बारीक बारीक बारीक.
चला, एक एक पाऊल पुढे.
अजून बारीक.
तुम्ही पुढे, तुम्ही पुढे इकडे. हा. एक एक पाऊल पुढे यायचं, एक एक पाऊल पुढे सरकायचं.
चला, एक एक पाऊल पुढं, एक एक पाऊल पुढं.
नाचून नाचून.
समोर काय इथं काही करताय का? काय करताय तुम्हाला? हा.